Shri Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार देवघर लाकडाचेच का असावे याविषयी आज आपण माहिती बघूया. वास्तुशास्त्रानुसार देवघर आपण ईशान्येला ठेवत असतो. मार्बल किंवा त्या प्रकारातले देवघर जड असतात, त्यामुळे ईशान्य दिशेला जडत्व प्राप्त होते. दुसरे कारण असे की लाकडाचा गुणधर्म करंट बाहेर जाऊ न देणे. जेव्हा आपण आपल्या देवघरासमोर बसून सेवा करत असतो, स्तोत्र, मंत्र इत्यादी, तेव्हा तिथे एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. ही एनर्जी किंवा ऊर्जा आपल्या देवांच्या मूर्तीत आपल्याला दिसते. देव प्रसन्न दिसतात. ती एनर्जी तिथेच म्हणजे देवघरात राहू देण्याचे काम लाकडी देवघर करते. म्हणून देवघर हे नेहमी लाकडाचेच असावे लागते. श्री स्वामी समर्थ.